Navratra उत्सव म्हणजे अधिमाया शक्तीचा जागर आहे, स्त्री शक्तीचा जागर. आणि या नवरात्र उत्सवामध्ये आपण नवदुर्गा माता म्हणजेच अधिमाया शक्ती नऊ रूपांचा आपण पूजन करतो. नवरात्री उत्सवाचा तिसरा दिवसाची जी पूजा आहे ती माता चंद्रघंटा स्वरूपात केली जाते. तिसरी नवदुर्गा म्हटलं जातं. आणि सुंदर अशी कथा आज आपण माता चंद्रघंटाची ऐकणार आहोत. सुंदर कथा. माता चंद्रघंटा देवीची मनापासून जर पूजा केली तर घरातली भूतबाधा सुद्धा पळून जाते. एवढी ताकद मातेची, कारण संपूर्ण विश्वाला निर्माण करणारी माता आहे माता चंद्रघंटा. भक्ताला एक साहस देणारी देवी, शौर्य देणारी देवी. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका आणि चंद्रघंटा मातेचा उदो उदो असे आम्हाला कमेंट जरूर करा. आपण हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल. तर मित्रांनो, चंद्रघंटा मातेची अनेक नावं आहेत आणि त्यापैकी चंद्रघंटा, चंद्रखंडा, चंडिका आणि रणचंडी या नावानं माता ओळखली जाते. चंद्रघंटा मातेची सेवा केल्यानं भक्ताला शौर्य, कृपा आणि साहस भक्ताला माता प्रदान करते. भक्तांची पापं नष्ट करून टाकते. कष्ट, शारीरिक कष्ट, मानसिक क्लेश आणि भूतप्रेत बाधा दूर होते. चंद्रघंटा मातेची सेवा केल्याने मनापासून करून तर पहा सेवा, तुमच्या सगळ्या इच्छांची पूर्तता होईल. सुंदर अशी कथा आहे प्राचीन, अतिशय सुंदर. प्राचीन काळामध्ये देवता आणि राक्षस यांचं भयंकर युद्ध चालू होतं आणि हे युद्ध कित्येक वर्ष चालू होतं. आणि त्यावेळी राक्षसांचा राजा हा महिषासूर होता आणि देवांचा राजा इंद्र म्हणजे स्वर्गावरती आक्रमण केले होतं. या युद्धामध्ये भयंकर असं युद्ध कित्येक वर्ष चाललं होतं आणि या युद्धामध्ये महिषासुरानं देवलोकावरती विजय मिळवला. देवांचा राजा इंद्र आणि इंद्र देवालाही हार मानावी लागली. एवढंच नाही तर स्वर्गाचा राजा इंद्र आणि या इंद्राचं सिंहासन या महिषासुरानं ताब्यात घेतलं. एवढंच नाही तर या महिषासुरानं इंद्र, सूर्य, चंद्रमा या देवतांचे अधिकार काढून घेतले आणि स्वर्गातून या देवांना बाहेर काढलं. आता देवांना कळत नव्हतं आता करावं काय, आणि हे सगळे देवता काय करावं म्हणून त्रिदेवांच्याकडे गेले. ब्रह्म, विष्णू आणि महेश या देवांच्याकडे गेले आणि सगळी ही व्यथा सांगू लागले की महिषासूर राक्षसाने आमच्यावरती अत्याचार केलाय, स्वर्ग ताब्यात घेतला आणि स्वर्गाच्या सिंहासनावरती आज राक्षस बसलाय महिषासूर. एवढंच नाही तर स्वर्गात आणि पृथ्वीवर सुद्धा हा महिषासूर राक्षस आम्हाला फिरू देत नाही. विचार करा, देवांचंही फिरणं बंद केलं तर या राक्षसाने. एवढा भयानक हा राक्षस, कारण शक्ती ही देवांच्याकडून मिळाली होती वरदान त्याला. हे सगळं त्रिदेवांनी ऐकलं आणि त्रिदेव भयंकर क्रोधित झाले, ब्रह्म विष्णू महेश. आणि या महिषासुराच्या वधासाठी त्रिदेवांच्या शरीरातून निघाली एक ऊर्जा, भयंकर तेज असणारी ऊर्जा निघाली आणि देवांच्याही शरीरातून, बाकीचे देव होते त्यांच्या शरीरातून बी ऊर्जा निघाली आणि ही संपूर्ण ऊर्जा दाही दिशेला पसरली. आणि या ऊर्जेतून सुंदर अशी तेजस्वी कन्या उत्पन्न झाली. आणि त्यावेळी भगवान शिवशंकरानं त्रिशूळ दिला देवीच्या हातामध्ये, भगवान विष्णुदेवानं आपलं सुदर्शन चक्र दिलं, ब्रह्मदेवानं कमंडूल दिलं आणि अशा प्रकारे सर्व देवांनी अस्त्र शस्त्र मातेला दिली. इंद्रदेवानं वज्रास्त्र दिलं, ऐरावत नावाचा हाती दिला. सूर्यदेवानं आपलं संपूर्ण तेज, तलवार आणि त्या ठिकाणी मातेला एक सिंह दिला. मातेचं वाहन सिंह आहे बघा, सिंह दिला. आणि त्यानंतर देवी चंद्रघंटा ही सर्व शस्त्र घेऊन महिषासूर राक्षसाबरोबर युद्ध करण्यासाठी माता आली. चंद्रघंटा मातेचं एवढं विशाल रूप होतं, भयंकर असं रूप की गगनाला भिडेल एवढी माता उंच, अठरा हात. महिषासूर घाबरला हे सगळं पाहून, थरथर कापत होता महिषासूर, परंतु शेवट राक्षसी वृत्ती, गर्व हा ताकदीचा. आणि त्यावेळी महिषासुरानं आपली जी राक्षस सेना आहे ती युद्धासाठी आदेश दिला. राक्षस सेना लढू लागली, परंतु मातेचं रूप एवढं भयंकर होतं की त्यावेळी मातेनं आपला बाणाची जी रश्शी असते ना, धनुष्य बाणाची, ती नुसती ओढली बघा. आणि त्या बाणाच्या रशीच्या हुंकारानं, आवाजानं राक्षसी सेना नष्ट होऊ लागली. आणि शेवटी राक्षसी सेना नष्ट झाल्यानंतर जे भयानक राक्षस होते त्यांना सुद्धा मातेनं मारलं. शेवटी राहिला महिषासूर. आणि महिषासुरानंतर त्या ठिकाणी मातेनं परत आपल्या धनुष्याची रशी ओढली. तो आवाज एवढा मोठा होता की त्यावेळी मातेच्या सिंहाने सुद्धा गर्जना केली आणि जो घंटीचा ध्वनी होता त्या ध्वनीने सुद्धा गर्जना केली, आवाज केला आणि संपूर्ण दिशा, दाही दिशा घुमून गेल्या या आवाजानं. असं हे महाभयंकर युद्ध होतं त्यावेळी, कारण संपूर्ण कथा फार मोठी. आणि नंतर आणि नंतर माता चंद्रघंटाने त्या ठिकाणी महिषासुराचा वध केला.
वध केल्यानंतर देवांनीही फुलं वाहिली मातेला आकाशातून, कारण संपूर्ण देवांना भयभीत तर केलं या राक्षसापासून आणि संपूर्ण या पृथ्वीला भयमुक्त केलं. अशी ही महिषासुरमर्दिनी चंद्रघंटा माता आहे. रणचंडिकाही म्हटलं जातं त्या ठिकाणी मातेला. तर सुंदर अशी कथा चंद्रघंटा मातेची, नवदुर्गेचा हा तिसरा अवतार आहे. आणि जर या नवदुर्गेची या तिसऱ्या अवताराची जर मनापासून पूजा केली ना तर सगळी संकट दूर होतात. एक पराक्रमी बनतो माणूस, माता शक्ती देते त्याला. आणि जो भक्त भक्ती करतो ना मनापासून त्याची पापं नष्ट करते माता. एवढंच नाही तर त्या भक्ताच्या घरात जर कुठली भूतबाधा असेल, करणे असेल तर निघून जाते, कारण ही आदिमाया शक्ती ही चंद्रघंटा फार मोठी ताकद आहे या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रघंटा मातेचा मंत्र, ओम देवी चंद्रघंटाय नमः, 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 ओम देवी चंद्रघंटाय नमः. या मंत्राचा उच्चार जर आपण केला, भक्ती तर करा त्या ठिकाणी देवी समोर जाऊन, पण तुमच्या घरामध्ये हा जर उच्चार आपण मनापासून केला, हृदयापासून, तर तुमच्या घरातली जी वाईट शक्ती आहे वाऱ्यासारखी पळून बाहेर निघून जाईल. एवढी शक्ती माता चंद्रघंटेची. तर मित्रांनो, आम्हाला सुंदर अशी कथा आवडली ना तरच नक्की कमेंट द्या की माता चंद्रघंटाय नमः अशी आपण कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय काली महाकाली.